नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी बनवत आहे भाजलेले शेंगदाणे. दोन ग्लास पाणी घेतले, त्यानंतर पाण्यामध्ये मीठ घातलं, थोडंसं शेंगदाणे घातले आणि त्यानंतर असं एक दहा ते पंधरा मिनटं छान उकळून घेतले शेंगदाणे. उकळून घेतल्याच्या नंतर ते काढून घेतले एका प्लेटमध्ये. काढून घेतल्याच्या नंतर शे म्हणजे थोडेसे एक दहा ते पंधरा मिनटं हवेवर ठेवले, कारण की ते थोडेसे त्यातलं पाणी हे म्हणजे कमी होण्यासाठी जसं सुकून घेतले. सुकून घेतल्याच्या नंतर मी परत म्हणजे एक वाटी घेतली, वाटीमध्ये मी मीठ घेतलं आणि मीठ घेऊन थोडंसं पाणी टाकून हाताने असं मिक्स करून घेतलं आहे आणि एक पाच मिनटं ते मीठ विरघळायला ठेवून दिलं वाटीमध्ये. त्यानंतर मी गॅस गॅस पेटवला, तवा ठेवला आणि त्यानंतर तवा ठेवल्याच्यानंतर तवा गरम झाल्यानंतर मी त्याच्यावरती ते जे उकडलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे असे घालून घेतलेत. बघू शकता तुम्ही. घालून घेतल्याच्या नंतर एक दहा ते पंधरा मिनटं त्याला परत म्हणजे असं कमी गॅसवरती भाजून घेतले. भाजून घेतल्याच्या नंतर असं थोड्या वेळाने म्हणजे खा अल खालीवर करतच राहिले, त्याला भाजतच राहिले. त्यानंतर मी थोडेसे काजू आणि बदाम पण त्याच्यामध्ये टाकले, ते पण थोडेसे भाजून घेतले. भाजून म्हणजे एक दहा पंधरा वीस मिनटं मी भाजूनच घेतलेले आहे. भाजून झाल्याच्यानंतर भाजून झाल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही असं थोडंसं म्हणजे त्यामध्ये ते मीठाचं पाणी आपण साईडला बनवलेलं होतं ते पाणी घालून घेतलं असं. आणि नंतर परत हे घातल्याच्या नंतर पण मी एक पंधरा मिनटं त्याला कमी गॅसवरतीच भाजून दिलं. आणि हे बघा, असे भाजून दिल्याच्या नंतर हळूहळू त्याचा कलर खूपच छान झाला आणि बाहेर जसे भेटतात ना शेंगदाणे भाजलेले सेम तसेच झालेत. आणि तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पण करता का. बाय बाय सगळ्यांना.